जेव्हा संकट येतात तेव्हा शरद पवार अधिक ताकदीनं उभं राहतात असं काही दिवसांपूर्वी जयंत पाटलांनी म्हटलं होतं. आणि एखाद्याला टप्प्यात घेतलं की शरद पवार त्याचा टप्प्यात कार्यक्रम करतात याचीही काही उदाहरणं आपण पाहिली आहेत. साताऱ्यात पावसातल्या सभेतलं एक भाषण झालं आणि त्या निवडणुकीचा नूर पालटला. शांतपणे प्लॅन आखून विरोधकांना नामोहरम करणारे शरद पवार अजित पवारांनी पक्ष फोडल्यानंतर कमालीचे आक्रमक झाले आहेत. या वयात या शब्दावर नेहमीच आक्षेप घेणारे पवार खरोखरच या वयात सुद्धा पायाला भिंगरी बांधून फिरताना दिसत आहेत. हे सगळं चित्र पाहिलं की समोरचा माणूस चिंतेत पडल्याशिवाय राहत नाही. आता तुम्ही म्हणाल हे सगळं का सांगितलं जातंय? कारण आता शरद पवारांनी अजितदादांच्या खास असलेल्या एका आमदाराला थेट निशाण्यावर घेतलंय. इतकंच नाही तर मला शरद पवार म्हणतात, मी या रस्त्याने कधी जात नाही, परंतु या रस्त्यानं जाण्याची स्थिती कोणी निर्माण केली तर मी त्याला सोडतही नाही, असं म्हणत त्यांनी अजितदादांचे खास असलेले सुनील शेळकेंना एक इशारा दिलाय. मला शरद पवार म्हणतात असं पवारांना का म्हणावं लागतंय? त्यांनी जो हा इशारा दिलाय तो शेळकेंनाच आहे की त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून दुसऱ्याच कुणाला तरी हा इशारा दिलाय? यामागं नेमकं काय राजकारण आहे हेच आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण पाहताय Mumbai Tak. शरद पवार लोणावळ्या दौऱ्यावर होते. इथं बोलताना त्यांनी सुनील शेळकेंना थेट फैलावरच घेतलं. त्यांना कुणीतरी सांगितलं की शेळकेंनी काही लोकांना शरद पवारांच्या बैठकीला जाऊ नये म्हणून दमदाटी केली. पवारांना अर्थातच ही गोष्ट कळली आणि हे कळल्यानंतर त्यांनी भर स्टेजवरूनच शेळकेंचा समाचार घेतलाय. इथले जे आमदार दमदाटी करत आहेत त्यांना मला सांगायचं आहे की बाबा रे, तू आमदार कोणामुळे झालायस आठवतंय का? तुझ्या प्रचार सभेला इथं कोण आलेलं आठवतंय का? तेव्हा पक्षाचा अध्यक्ष कोण होता? निवडणुकीचा अर्ज भरण्यासाठी पक्षाचं चिन्ह लागतं, पक्षाचा फॉर्म लागतो, तो फॉर्म आणि चिन्ह तुला कोणी दिलं? तुझ्या अर्जावर कुणाची सही होती? तू माझ्या सहीने तुझा अर्ज भरला होतास. तुम्ही लोक आज त्याच पक्षाच्या आणि विचारांच्या कार्यकर्त्यांना दमदाटी करता. तुला निवडून आणण्यासाठी जे कार्यकर्ते राबले, ज्यांनी तुझ्यासाठी घाम गाळला, त्यांनाच तू दमदाटी करतोस. माझी त्या आमदाराला विनंती आहे, एकदा दमदाटी केलीस, पुन्हा असं काही केलं तर शरद पवार म्हणतात मला. मी या रस्त्यानं कधी जात नाही, परंतु या रस्त्यानं जाण्याची स्थिती कोणी निर्माण केली तर मी त्याला सोडतही नाही, असं शरद पवारांनी लोणावळ्यातल्या या भाषणात म्हटलंय. अर्थात या इशाऱ्यानंतर लगेच सुनील शेळकेंनी प्रेस घेऊन स्पष्टीकरण दिले.
मी साहेबांना जाऊन भेटणार आहे आणि चर्चा करणार आहे. मी कुणालाही दमदाटी केलेली नाही. पवारांच्या वक्तव्याचं मला वाईट वाटतंय. पवारांना खोटी माहिती कुणीतरी दिली आहे आणि त्यांच्या या वक्तव्याचं आश्चर्य वाटलंय. दमदाटीचा आरोप खरा ठरला तर मी माफी मागेल, असं शेळकेंनी प्रेस घेऊन म्हटलंय. दोन हजार एकोणीस साली मावळ विधानसभा मतदारसंघात पंचवीस वर्षापासूनच्या भाजपच्या सत्तेला सुरुंग लावत शेळके विधानसभेमध्ये पोहोचले होते. भाजपचे तत्कालीन राज्यमंत्री असलेल्या बाळा भेगडेंचा त्यांनी पराभव केला होता. विशेष म्हणजे भाजपनं उमेदवारी नाकारल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची वाट धरत सुनील शेळकेंनी हा विजय खेचून आणला होता. शेळके हे अजितदादांचे खास आणि विश्वासू मानले जातात. शेळकेंवर शरद पवारांचा हा प्रत्यक्ष निशाणा म्हणजे अजितदादांना देखील अप्रत्यक्ष निशाणा असल्याचं आता बोललं जातंय. अजित पवारांनी भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेसोबत जात महायुतीच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर या बंडामागे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांचा हात असल्याची चर्चा त्यावेळी राजकीय वर्तुळामध्ये रंगली होती. त्यावेळी शेळकेंचं एक विधान चर्चेत आलं होतं. सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीमध्येच भाजपमध्ये सत्तेत जाण्याचं ठरलं होतं, असा गौप्यस्फोट आमदार सुनील शेळकेंनी केला होता. दादांच्या महायुतीत जाण्याच्या निर्णयानंतर खरं तर आता शेळकेंचीच वाट अवघड झाल्याचं दिसून येतंय, कारण त्यांच्यासमोर माजी मंत्री बाळा भेगडेंचं आव्हान असणार आहे. भेगडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. त्यामुळं शेळकेंची वाट आता अवघड झाली असताना त्यांना आता खुद्द शरद पवारांनी चॅलेंज दिल्यानं ही वाट अजूनच जास्त खडतर आणि बिकट झाल्याची चर्चा आहे. शरद पवार असं थेटपणे क्वचितच बोलताना दिसतात. शेळकेंना थेट निशाण्यावर घेणं हे केवळ निमित्त मात्र आहे का, अशी सुद्धा चर्चा रंगली आहे. शरद पवारांच्या या निशाण्याचा रोख हा अजित पवारांकडे असल्याची चर्चा सुद्धा रंगली आहे. कारण सध्या आपण बघतोय बारामती लोकसभेवरून राज्यामध्ये खूप जास्त चर्चा चालू आहे आणि बारामतीच्या लोकसभेच्या या रणांगणामध्ये शरद पवार आणि अजित पवार या दोन्ही गटाकडून आपली आपली ताकद दाखवली जाते. काही प्रचार सभांमध्ये बोलताना अजित पवारांकडून कार्यकर्त्यांना दमदाटीच्या सुरात शरद पवारांकडे न जाण्याचा इशारा दिला गेल्याचं दिसून आले. त्यामुळं शरद पवारांनी शेळकेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून दादांवर निशाणा साधलाय अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. मला शरद पवार म्हणतात या वाक्यामागे तसं तर बरेच अर्थ निघू शकतात. आपल्याला नेमकं याबाबत काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे हे आम्हाला कळवा. मुंबई तकला जर अजून आपण फॉलो केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करून घ्या. धन्यवाद.